ठाकरे ब्रँड संपविता येणार का? तर नाही. हा प्रश्न आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक राजकीय चर्चेत ऐकू येतो. पण याचे उत्तर मिळण्यासाठी आपल्याला पाहावे लागेल या ब्रँडच्या पायाभरणीपासून ते आजच्या राजकीय वळणापर्यंतचा प्रवास. ठाकरे ब्रँडची सुरुवात. एकोणीसशे सहासष्ट साली बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेनेची स्थापना केली. मराठी माणसाच्या हक्कासाठी ते आवाज उठू लागले आणि बघता बघता हे नाव जनतेच्या मनात घर करून गेले. त्यांचे जळजळीत भाषणे, स्पष्टवक्ता वृत्ती आणि हिंदुत्वाचा आग्रह यामुळे ठाकरे नावाला एक नवीनच पहिचान मिळाली. उद्धव ठाकरेंचा शांत आणि संघटनात्मक वारसा. बाळासाहेबांनंतर शिवसेनेचे नेतृत्व उद्धव ठाकरे यांच्या हाती होते. उद्धव ठाकरेंनी आक्रमकतापेक्षा शांततेने संघटनाचा विस्तार केला आणि ती मजबूत केली. दोन हजार एकोणीसमध्ये मुख्यमंत्री होऊन शिवसेनेला सत्तेच्या केंद्रस्थानी आणले. राजकीय वळणे कितीही आली तरी ठाकरे नाव लोकांच्या विश्वासाचं प्रतीक राहिलं. राज ठाकरे व्यंगचित्रकार ते प्रभावशाली नेता. बाळासाहेबांचे खंदे शिष्य आणि पुतणे राज ठाकरे एक करिश्माई वक्ते आणि प्रभावी विचारवंत. शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांची भाषणे, स्पष्ट धोरणे आणि भूमिकेतील सडेतोडपणामुळे लोकांना आजही त्यांचा भुरळ घालतो. तेही ठाकरे नावाचे वेगळे पण ठळक व्यक्तिमत्व बनून उभे राहिलेले आहे. प्रश्न असा की ब्रँड संपवता येईल का? ठाकरे हे नाव आता एक केवळ एका पक्षापुरते मर्यादित राहिलेले नाही, ते एक विचार झालेले आहे. संघर्षाचा, मराठी अस्मितेचा, जनतेच्या आणि मनाशी जुळलेल्या भावनेचा. आज शिवसेना असो, मनसे असो, या दोन्ही ठिकाणी ठाकरे हे नाव आहे आणि तेच त्यांची खरी ओळख आहे. राजकारणात नावे, चिन्हे, पक्ष फुटतात, पण ब्रँड अमर होतो. ठाकरे हा असाच ब्रँड आहे जो संपविता येणार नाही, फक्त नव्याने घडवता येईल. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे मत काय? ठाकरे ब्रँडचा पुढचा अध्याय कोण लिहिणार? कमेंट्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद.